Doctor Amey Thakur, main surgeon, doctor Ashish Mathur, brother Dnyaneshwar Sutar, Shubham Suhas, Shubham Suhas मामा, अनेस्थेशिया डॉक्टर हाडके, डॉक्टर सागर पारगुंडे. सिव्हिल हॉस्पिटलमधून चित्रपटामधील अभिनेता तानाजी गालगुंडे उर्फ लंगड्या हा कलाकार याची अपेंडिक्स ऑपरेशन झाले होते. 2 दिवसानंतर सिव्हिल हॉस्पिटलमधून बरे होऊन घरी जात असताना सिव्हिल हॉस्पिटल डॉक्टरांच्या वतीने त्याचे सत्कार पुष्पगुच्छ देऊन, केक कापून आनंद व्यक्त करण्यात आले. लवकर बरं होऊन जात असताना तानाजी गालगुंडे ग्रुप लंगड्या हा प्रसिद्ध कलाकार सुद्धा खूप आनंदी व प्रसन्न त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तो असत असत हॉस्पिटलमधून बाहेर पडला. हे खूप अभिमानाचे व आनंदाची बातमी असून सर्वांनी या आनंद व्यक्त करावे. असे डॉक्टर असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये रुग्णांची सेवा चांगल्या पद्धतीने होत असून या डॉक्टरांना सर्व तरातून शुभेच्छेचे वर्षाव होत आहे आणि यांचे वावा होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.